पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. कल्याण पूर्व पश्चिमेला जोडणारा आई तिसाई देवी उड्डाण पूल पत्रीपूल येथून येण्या जाणाऱ्यांना पादचाऱ्यांना तारेवरची कसरत करत धोकादायक प्रवास करावा लागतोय. या पुलावरून नागरिकांना ये जा करण्यासाठी असलेला मार्ग त्यासाठी कारणीभूत ठरलाय. पुलावर नागरिकांना चालण्यासाठी असलेला हा मार्ग कल्याण पश्चिमेच्या दिशेला जिकडे संपतो त्या ठिकाणी एकदम खोल खड्डा झालाय. तसेच याबाबत कोणताही धोक्याच्या सूचना देणारा फलक किंवा संरक्षण कवचही लावण्यात आलेलं नाहीये. परिणामी नागरिक आपला जीव धोक्यात टाकून त्यावरून प्रवास करतायत. एक जागरूक नागरिकाने ही परिस्थिती समोर आणली असून यावर प्रशासनाने अपघात होण्यापूर्वी तातडीने संरक्षण उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. पत्रीपुलाच्या आधी रस्त्याच्या काँक्रिटीकरणाचं काम सुरू असून त्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होतीये. अशातच येथे पादचाऱ्यांना चालणं देखील मुश्किल झालंय. या ठिकाणी असलेल्या फुटपाथवर चालून लोक येतात खरे, मात्र रस्त्याच्या शेवटी खड्डा झाल्यानं नागरिकांना कठड्यावर चढून रस्ता पार करावा लागतोय. महिला वर्ग, वृद्ध नागरिक आणि लहान मुलांना याचा जास्त त्रास होतोय. हे असताना देखील एखाद्याचा तोल गेल्यास जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे लवकरात लवकर प्रशासनाने याची दखल घेऊन नागरिकांची गैरसोय दूर करण्याची मागणी होतीये.